मुंबईची BMCची निवडणूक नुकतीच झाली. BMC निवडणूक म्हणजे काय? BMC म्हणजे मुंबईची महानगरपालिका, जिथे शहरांचे सरकार चालते. पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य इत्यादी कामे होते. ही निवडणूक 15 जानेवारी 2026 रोजी झाली आणि निकाल 16 जानेवारी ते 17 जानेवारीच्या दरम्यान घोषित झाले. निकाल नेमकं काय निघाला ते बघायला पाहिजे. BJPने स्वतः 89 जागा जिंकल्या आणि त्यांच्या महायुती सहयोगी पक्ष शिवसेना शिंदे गटाने 29 जागा जिंकून 118 जागांवर बहुमत मिळवले. BMCमध्ये बहुमतासाठी 114 जागा आवश्यक आहेत. हे लक्षात घेता BJP महायुतीची टीमने पार केली. विरोधकांचे निकाल: शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने 65 जागा तर काँग्रेसने 24 जागा, MIM, MNS, NCP इत्यादी जागांनी काही जागा घेतल्या. याचा अर्थ BJPने अकेली सत्ता गाठली नाही, तर योग्य सहकार्य गठबंधनात बहुमत मिळवून सरकार बनवले. आता नेमकं या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला, भाजप कसे जिंकले? महत्वाचे कारण आपण बघूयात. सत्ता आणि संघटन मजबूत करताना BJP Shinde Shiv Sena यांचा महायुती गठबंधन होता, त्यामुळे मतांचे एकत्रित परिणाम मजबूत झाले. राजकीय बदल आणि रणनीती. गेल्या काही काळात BMCमध्ये विकास, प्रशासकीय कामे, पायाभूत सुविधा यावर जोर देण्याची रणनीती होती, ज्याने काही मतदारांना भाग पाडले. काही मतदार परंपरागत शिवसेना ठाकरे प्रभावाऐवजी बदल हवे आहेत असा संदेश दिला, असेही विश्लेषण सांगत आहेत. महायुतीची राज्यव्यापी ढकल. फक्त मुंबईच नव्हे तर महाराष्ट्रातील 28 इतर महानगरपालिकांमध्येही BJP Mahayuti खात्यात मोठे विजय आले आहेत. इतिहासात हा बदल किती महत्त्वाचा ठरेल बघूयात. BMC जवळपास 30 वर्ष शिवसेनेच्या सैन्यातील समर्थन पक्षाकडे ताब्यात होती. BJPने आता या परंपरेचा मोठा बदल केला आहे. त्यामुळेच ही निवडणूक राजकीय आणि राजकीय संतुलनासाठी महत्त्वाची मानली जाते. आता नेमकं निवडणूक प्रक्रिया साधारणपणे कशी असते बघू. मतदान नोंदणी. नागरिकांनी आपली नोंदणी केली असते. मतदार मतदान करतात, आपला मताचा चिन्ह निवडतात. मतमोजणी करून विजेते घोषित केले जातात. बहुमत पाहून पक्ष गठबंधन सत्ता बनवते. BMCमध्ये 114 जागा आवश्यक आहे. BJPने महतारी महायुतीने हे साधले. आता सरळ भाषेत आपण बघायला गेलो तर मुंबईमध्ये BMC निवडणूक 15 जानेवारी 2026ला झाली. BJPने महतारी गठबंधनाने बहुमत मिळवून विजयी मिळवला, कारण त्यांनी योग्य संख्येने जागा जिंकल्या आणि गठबंधनाचे समर्थन मिळवले. त्यामुळे BJP आपल्या नेतृत्वाखाली प्रशासन स्थापन करू शकतो. त्यामुळे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे BMC, Mumbai BMCमध्ये महापौर कोणाचा होणार? आता शिंदे सेनेचे सुद्धा काही नगरसेवक त्यामध्ये सामील आहे. तर शिंदे सेनेचा महापौर होईल का BJPचा महापौर होईल याकडे सर्वांचंच लक्ष केंद्रित झालेलं आहे. तर आपण बघूयात महापौर कोणाचा होणार. त्यामुळे आपल्या चॅनल लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका आणि तुम्हाला नेमकं कोणाचं नाव आवडेल महापौरसाठी तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा.